सांस्कृतिक ब्राह्मण सबसे ज़्यादा सेल होने वाली ये है। जो आपको नौवारी चाहिए तो मेरे पास बारह सौ से स्टार्टिंग है। पूरा शाही मस्तानी है, मगर हम लोग ऑफर रखते हैं, हर साल मस्त शिवून देणार।
हं.
ही सर्व चौतीसशे नव्वद रुपये और मध्ये एक सिल्क साडी सिरियल मध्ये नेसलेली साडी आहे तथा आणि ही कॉपर जरी आहे, पिंक कॉपर जरी, ही नवीन आहे, लेटेस्ट.
आणि हो. पिंक कॉपर. किती दिवसात शिवून मिळतात?
आठ दिवस आठ.
आठ दिवस. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे दादर हिंदमातामध्ये. आज मी खास नऊवारी साडी वेअर केली आहे आणि खास आपण नऊवारी साडीचाच व्हिडिओ करतोय. नऊवारी साडी म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते आणि आजकाल प्रत्येक ठिकाणी आपण सांस्कृतिक कार्यक्रम बघतो किंवा वेडिंगमध्ये तर नऊवारी साडी प्रत्येक जण घालतात. तशाच नऊवारी साड्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. पण ह्या नऊवारी साड्या ना ज्या आपल्या पसंतीने आपण ह्या शॉपमध्ये घेऊ शकतो, त्याचबरोबर आपण इथे शिवूनही घेऊ शकतो. म्हणूनच हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी करते. आणि आता दिवाळी पण आहे आणि आपला वेडिंग सीझनही चालू आहे, तर प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला इथे साडी नक्कीच तुमच्या चॉईस प्रमाणे घेता येईल. मी आता आहे दादर हिंदमाता येथे. आज आपण खास व्हिडिओ करतोय दिव्या फॅशन या शॉपमध्ये. या शॉपचा जो ॲड्रेस आहे टू ए मस्ताना मंजिल, दादासाहेब फाळके रोड, हिंदमाता, दादर ईस्ट, मुंबई चौदा. आणि ह्यांचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत ऑल डेज हे शॉप ओपन आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया. चला आपण नऊवारीचं वेगवेगळे कलेक्शन पाहूया. तर आता आपल्याबरोबर जयेश दादा आहे. आपण आहे दिव्या फॅशन मध्ये. अं, दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, स्वागत है आपका भी, स्वागत है। और नौवारी के लिए आप कलेक्शन ढूंढ रहे हैं तो नया चाहिए, क्रिएशन चाहिए और स्टिचिंग किया हुआ चाहिए तो दिव्या फैशन में हम लास्ट पच्चीस साल से बेच रहे हैं। जो स्टिचिंग करके वही टेलर अभी तक वही टेलर है हमारे पास और हम बीस बाईस साल से कंटिन्यू नहीं बेच रहे हैं। और मेरे पास रेडीमेड एनी टाइम मिलेगा, जो पंद्रह सौ से लेके दस हज़ार तक का कलेक्शन है। ये देखो, ये आपको कलेक्शन दिखा सकते हैं, ये सब मेरे पास राजलक्ष्मी है, फिर अ, साई मस्तानी है, फिर आपको चाहिए तो पेशवाई ब्राह्मणी है, पेशवाई ब्राह्मणी अभी नया निकला है थोड़ा।
राजलक्ष्मी आहे ही. हम्म. साई मस्तानी है.
फिर आपको चाहिए तो ये अ, अ, लटकती ब्राह्मणी है, फिर आपको चाहिए तो सांस्कृतिक ब्राह्मण सबसे ज़्यादा सेल होने वाली ये है, जो दुल्हन के लिए, हाँ ब्राइडल के लिए एकदम कंफर्टेबल।
ब्राइडल के लिए ज्यादा चलती है.
तो ये भी टेलर अपना बहुत जूना टेलर है। फिर आपको चाहिए तो ये बाजीराव मस्तानी है।
हम्म.
ऐसे बहुत सारे कलेक्शन है जो आपको दिखाने वाले हैं। स्पेशल नौवार का कलेक्शन है जो अनस्टिच भी है और स्टिचिंग भी है।
हाँ.
अभी देखो ये सब,
अच्छा दादा, आपने अभी ये कलेक्शन दिखा दिया तो उसकी प्राइस रेंज अ, क्या रहेगी अगर आपके पास साड़ी लेके अगर हम लोग स्टिच करते हैं?
हाँ आ, आ, हाँ तो देखो आपको साड़ी लेके आना है तो ब्राह्मणी वगैरह है, सांस्कृतिक ब्राह्मणी आठ सौ रुपये सिलाई है और राजलक्ष्मी वगैरह चाहिए तो हज़ार और बारह सौ रुपये दो सिलाई, अलग अलग पैटर्न है।
हम्म. हाँ.
और मेरा रेडीमेड आपको नौवारी चाहिए तो मेरे पास बारह सौ से स्टार्टिंग है, बारह सौ में नॉर्मल रेंज की आती है और पंद्रह सौ से लेके साढ़े तीन हज़ार तक का अनलिमिटेड वैरायटी है स्टिचिंग किया हुआ।
अच्छा.
और देखो ये एक स्टिचिंग किया हुआ है जो आपको मैं दिखा रहा हूँ, इसका ये पल्लू है, मैं आपको खाली हाईलाइट करा रहा हूँ कि एक आइडिया आ जाए।
हम्म.
देखो ये पल्लू, हाँ, और ये आएगी इसकी पूरी नौवारी स्टिचिंग की हुई अस्तर के साथ, अच्छा अस्तर क्वालिटी का हम डालते हैं, हमारा ही मैचिंग का दुकान है।
राइट.
तो देखो ये पूरा शाही मस्तानी ऐसी है और ये पूरी सिली हुई है साड़ी है।
हम्म. हम्म. हम्म.
इसका ये ब्लाउज आएगा और इसके आपको प्राइस आएगी मात्र पैंतीस सौ नब्बे रुपया, सिली हुई सिल्क।
अच्छा, डिपेंड ऑन क्वालिटी साड़ी के उसके ऊपर आपकी सिलाई डिपेंड है.
हाँ हाँ, ये अभी आप इसका पूरा प्लेन नौवारी लेंगे ना प्लेन, तो भी पैंतीस सौ में नहीं आएगा।
हाँ हाँ
तो मैं क्या क्वांटिटी लेता हूँ, फायदे में लेता हूँ, फायदे में सिलता हूँ और एक इकोनॉमी रेंज में रखता हूँ।
हाँ.
तो यह है एक डिज़ाइन। फिर आपको एक और दिखाता हूँ। ये सब आपको कॉटन सिल्क आएगी, ये कम प्राइस में आएगी आपको।
अच्छा.
ये आपको दो हज़ार अठारह सौ की रेंज में आपको मस्त फिटिंग किया हुआ परफेक्ट फ्री साइज आती है, जो थर्टी वेस्ट से लेके थर्टी फाइव फोर्टी तक आ जाता है।
हम्म हम्म.
ये देखो, हाँ
अच्छा, मतलब टाइट नहीं हो जाएगा साइड में, कंफर्टेबल.
ना, कंफर्टेबल है एकदम। इसका टेलर ही इस टाइप का है, मस्त बनाता है, जूना है, अनुभवी है और प्रोफेशनल है।
हम्म, प्रोफेशनल.
देखो ये आपको आएगी दो हज़ार पचास में।
अच्छा.
हाँ, इसमें दो हज़ार पचास है। फिर आपको चाहिए तो इसमें आपको जैसे चाहिए तो भी थोड़ा किसी का और कम बजट है और वन टाइम पहनना है तो भैया मुझे एक बार तो पहनना है, बहुत सारा कस्टमर का वही रिक्वायरमेंट रहता है।
हम्म.
तो ये देखो आपको पंद्रह सौ में आएगी सिली हुई। देखो आपको दिखा देता हूँ, इसका सिलाई खाली बारह सौ है, मगर मैं पंद्रह सौ में सिला हुआ पीस।
पंद्रह सौ में. वाह, ये अच्छा दिख रहा है उसके ऊपर.
हाँ मस्त पीस है। तो ये आपको पंद्रह सौ में आएगा। ऐसा मतलब पंद्रह सौ से स्टार्टिंग है और वैरायटी का अनलिमिटेड है।
हम्म.
इसमें मेरे पास बहुत पीस है, आपको मैं हाईलाइट में कर रहा हूँ। अब ये देखो ये पीस है, बहुत सारा है।
बरेच पीस आहेत.
देखो ये अभी ये देखेंगे ना तो ये साड़ी आपको आएगा पच्चीस सौ नब्बे में। अभी इसका साड़ी का प्राइस अट्ठाईस सौ रुपया है।
अच्छा.
हाँ, मगर हम लोग ऑफर रखते हैं हर साल, बारह महीना इसका मेरा ऑफर रहता है, तो ये आपको मिलेगा।
आणि वेडिंग साठी आपल्याकडे काही ऑफर?
हाँ, वेडिंग में तो बहुत प्रीमियम क्वालिटी है, बहुत सारा। ये देखो ये आपको अट्ठाईस सौ में पूरा साड़ी स्टिचिंग के साथ ब्रॉकेट ब्लाउज आता है। तो ये भी बहुत अच्छी साड़ी है, सॉफ्ट है एकदम, चापून चुपून बसते। दूसरा इसी तरह देखो ये सब नौवार का ही कलेक्शन है। इसमें आधा माल तो देखो सिल के आया हुआ है सब, ज़्यादातर ये सिला हुआ है, ये सब नौवार का कलेक्शन है, ये पूरा सिल के आया हुआ है, तो कंटिन्यू मेरे पास रहता ही है।
हाँ. हाँ.
फिर मेरे पास नौवार में देखो ये कलेक्शन बहुत प्रीमियम में आएगा आपको।
हम्म.
ये आपको नौ हज़ार, सात हज़ार, आठ हज़ार में आएगा। ये सब नौवार का स्टिचिंग किया हुआ कलेक्शन है और ये सब आपको ब्लाउज हैवी आएगा, आरी वर्क का ब्लाउज आएगा।
हम्म. घेऊन डायरेक्ट शिवू शकतो तुमच्याकडे.
शिवू शकते हा, तुम्ही शिवू पण शकते ना, अशी ब्राह्मणी नेसणार तर एकदम परफेक्ट वाटणार, नंतर तुम्ही सहावारी नेसू शकते।
परफेक्ट.
समजा एवढी भारी साडी आहे, आठ हजारची साडी आहे, बरोबर, ती शिवायची नाही, हिला अशीच ब्राह्मणी नेसायची तर ते काय नंतर सहावारीमध्ये नेसू शकते।
हम्म. अच्छा. बरोबर.
आणि तुम्ही कमीवाली जे साडी घेते पंधराशे, दोन हजार, बावीसशेची साडी घेते ना, ते ते स्टिचिंग करायची भारी, अं, ते अफसोस नसते.
अच्छा. म्हणजे एकदा दोनदा नेसले की आपण ठेवतो त्यासाठी.
तर आता ही तर भारी सात आठ हजारची साडी आहे, ही चार पाच वेळा ब्राह्मणी नेसायची, नंतर सहावारी करून टाकायची।
हम्म. आणि याच्या ब्लाऊज वर वर्क पण आहे.
आरी वर्क हे बघा ना, टोटल हँडवर्क आहे, साडेतीन चार हजारचा खाली वर्क आहे, वर्क आहे त्यांचा, हे बघा
हम्म. अच्छा.
एकदम नॅचरल वर्क एकदम।
म्हणजे आजकाल अ, आपण पाहतो लग्नामध्ये ना बऱ्याच नवरी अशा रेडीमेड ब्लाऊज पाहतात, तर हे छान ऑप्शन आहे त्यासाठी.
हा हे खूप फुल ट्रेंडिंग आहे आणि चालते।
हो.
नंतर तुम्हाला स्पेशल दाखवतो बघा, बनारसमध्ये आली आहे माझ्याकडे चौतीसशे नव्वद रुपयाला ही साडी फुल ट्रेंडिंग आहे, सॉफ्ट आहे ना।
अच्छा, ही जी पण आपण नऊवारी करून देतो.
हा जे ही तुम्हाला शिवून देणार, तुम्हाला आवडली समजा ही साडी आवडली, आता बा दादा मला शिवायची आहे, ती तुम्हाला मस्त शिवून देणार।
हा.
ही सर्व चौतीसशे नव्वद रुपये आणि नंतर सिलाईचे चार्ज जे असेल ते की तुम्हाला कुठली शिवायची त्याच्यावर आठशे, हजार, बाराशे तीन रेंज आहे।
आणि हा.
आता ही बघा चौतीसशे नव्वद मध्ये सुंदर कलर आहे, हे बघा
वा, छान आहे आपण कलर.
कलर डिझाईन आणि त्याच्यात स्पेशल लेस टाकलेली आहे, तर ते पण एकदम मस्त भेटते.
हम्म. कटवर्क मध्ये लेस आहे ते आपण पाहतोय.
हां, ह्याच्यात कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट पाहिजे. नंतर तुम्हाला दाखवतो दहा बारमध्येच एक सिल्क साडी. हे बघा, ही दहा बार, ही पाच तुम्हाला पाच हजार पासून स्टार्टिंग येते.
ही दहावारीमध्ये.
हा, दहा वारीमध्ये सर्व दहा वार आहे, पण दहा वारमध्ये आम्ही ही एक प्रीमियम बनवली आहे मस्त.
हम्म.
ही पाच हजार पासून स्टार्टिंग आणि ह्याच्यात पण तुम्हाला मस्त कलेक्शन. आणि ह्याचे कलर बघा
अच्छा. वाव, छान.
सर्व प्युअर.
एंगेजमेंटसाठी पण कोणाला अशी शिवायची असेल तर छान आहे किंवा असंही आपण घेऊन वापरू शकतो.
हे बघा, आणि ही क्वालिटी वगैरे चांगली सिल्कची साडी आहे.
हम्म.
ही ड्रायक्लिंग करायची आणि ड्रायक्लिंग ही अशी रेग्युलर द्यायची नाही, अ, ने- धुवायची नाही.
हम्म.
आणि ही चार पाच वेळा नेसायची आणि एक वेळा ड्रायक्लिंग द्यायची.
अ, हम्म.
लवकर लवकर भारी साडी तुम्ही जे की बारा हजार, दहा हजार, पंधरा हजारची घेते ना, डायरेक्ट ड्रायक्लिंगमध्ये देऊच नका.
हा.
ते ड्रायक्लिंगमध्ये केमिकल टाकून ते वाट लावून टाकते सर्व.
बरोबर.
एवढे ही आहे ना एकदम डेलिकेट वस्तू आहे. आणि ह्याच्यात तुम्ही ते जे दुकानदार असते ना, जे ड्राय क्लीनर, त्याला एवढी माहिती नसते की कुठली साडी कशी बनलेली आहे.
बरोबर. कसे आणि ह्याच्यात परफ्यूम पण आपल्याला नाही मारता ड्राय क्लीन.
हा, परफ्यूम पण नाही ना, ड्रायक्लिंग जास्त देऊच नका. ड्रायक्लिंगमध्ये अर्धी साडी होते, अर्धी खतम करून टाकते, खतम त्याला.
अर्धी साडी. अच्छा, ते आपल्याला ही गोष्टही सांगतात ते.
हा, ही तर मी सर्वला सांगतो, तुम्ही दहा हजारची साडी घेते, ड्रायक्लिंग पाच आठ दहा बार नेसा नंतर द्या.
हं, हा. हं.
ड्रायक्लिंगमध्ये ते पुरं अर्धी करून टाकते साडी त्यांची केमिकल टाकून.
बरोबर.
हे बघा, ही सर्व पाच हजार पासून आठ हजारची रेंज आहे, प्युअर सिल्कमध्ये आहे, हँडलूम साडी आहे, हँडलूम.
प्युअर सिल्क.
नंतर तुम्हाला स्पेशल येलो पाहिजे, हे बघा, ही सहा हजार पाचशेला ही स्पेशल येलो कॉम्बिनेशन.
या सर्व साड्या ज्या आपण पाहतो या नऊवारीच्या आहेत सर्व.
हा, नऊवारी दहावारी. ही बघा सव्वीसशे पन्नास.
हा, आणि हेच या दहावारीमध्ये म्हणजे टोटली.
हा, ही बघा चंद्रकोर परत आता फॅशनमध्ये आली आहे.
हम्म.
एक सिरियलमध्ये, महाराष्ट्रीयन सिरियलमध्ये नेसलेली साडी आहे.
हो.
आता फुल नंतर ट्रेंड आला बघा, ही नथ साडी, मँगो कलर. कोणाला आता हा कोणाला समजा येलो नाही पाहिजे, मँगो शेड आहे.
मँगो कलर पण खूप सुंदर आहे.
आता ह्याच्यात बघा नथमध्ये आम्ही मीनाकारी केली आहे मस्त. ही ही राणी कॉम्बिनेशन ही सुंदर आहे.
हं.
आता ही बघा नथमध्ये हीच एक ट्रेंड, रेड कॉम्बिनेशन. ही सर्व आपला एकदम ट्रेंडिंग ट्रेंडिंग पीस आहे सर्व.
वाव.
नंतर आम्ही सिल्कमध्ये थोडी बनवली आहे ना, सोरस्की केली आहे. हा, तर ही मस्त आहे बघा, ही साडेचार हजार, ही ही साडेचार हजार फक्त.
सोरस्की आहेत ना. हेवी रेंज मध्ये कोणाला पाहिजे नसेल.
प्राइस आपली रिजनेबल असते.
हा.
तुम्ही चार दुकान बघून माझ्याकडे घ्यायला यायचं, पण खोटा प्राइस नसते आपला, रिजनेबल. आणि ही बघा, ही नथमध्ये आणि ही चंद्रकोर, ह्याचा कलर बघा कसा आहे,
अच्छा. वाव, छान आहे हिचा कलर.
एक नंबर. हे सर्व कलर
ही आपण नऊवारी खूप छान दिसेल.
एकदम फ्रेश कलर. आता ह्याच्यात बघा ग्रीन मध्ये पण मोरपिशी ग्रीन आहे.
फ्रेश. हम्म.
ही हो फुल चालते पण एकदम सॉफ्ट आहे.
ऍक्च्युली आपल्या व्ह्युअर्सला वाटेल नऊवारी सांगून हे आपल्याला दाखवत होते, पण या दहावारी साड्या आहेत.
दहा वारी, टोटल दहा वारी.
हा, आणि ह्या आपल्याला कम्फर्टेबल आहे शिवल्यानंतर साईज साठी वगैरे पण कम्फर्टेबल होऊन जाईल.
हा, हे बघा, हे मस्त साडी एकदम ट्रेंडिंग, प्युअर फॅब्रिक सर्व.
वाव, फॅब्रिक छान आहे, एकदम सॉफ्ट आहे.
प्राइसमध्ये आणि कॉप क्वालिटीमध्ये कधी आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही.
हम्म.
दिव्या फॅशनची ते खासियत आहे. आणि आपले हे बघा, ही मस्त साडी आहे,
दादा ही साडी आपल्याला ओपन करून दाखवा, छान वाटते. कलर्स रेड आहे पण अं, खूप छान वेगळं वाटते, खूप सुंदर वाटते पहा.
एकदम वेगळा रेड आहे बघा ना.
दहा वार फुल येणार. पण नऊवार काय मग सर्वांना माहिती आहे का, दहा नऊवार असते नऊवार साडी, त्याच्यामुळे आम्ही नऊवार सांगतो.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला दाखवतो एक दुसरी मस्त साडी आपल्याकडे फॅन्सी मध्ये आली आहे, जाल मध्ये बघा ही ही ह्याच्यात पण आठ नऊ कलर आहे.
हा. अच्छा.
ही फुल फुल ट्रेंड आहे. हे तुम्हाला साडेतीन पासून स्टार्टिंग येणार आणि चार पाच सात हजार पर्यंत आहे.
अच्छा.
नंतर तुम्हाला व्हाईट मध्ये कोणाला प्युअर मध्ये पाहिजे बघा अशी प्युअर बेंबर, तर ही तुम्हाला अकरा हजार पाचशे ला येणार.
हो, प्युअर मध्ये पण बरेच जण फाय शोधतात. हम्म.
हा, ही पण फुल ट्रेंडिंग आहे आणि आपला हा फुल हेवी.
आणि हेवी पण आहे दादा बरीच.
आणि ही बघा आपली बुद्धिस्ट साधीमध्ये जे असते ना, तर त्याच्यात नऊवारी वगैरे नेसते अशी व्हाईट.
हा हा. व्हाईट मध्ये.
हा व्हाईट ही बघा प्युअर येणार, डायमंड आहे. आणि ही कॉपर जरी आहे, पिंक कॉपर जरी, ही नवीन आहे, लेटेस्ट आहे आता.
पिंक कॉपर.
त्याच्यात ही अकरा हजार पाचशेची आहे, ह्याच्यात तुम्हाला चार हजार पाचशे पासून स्टार्टिंग है. और भी आपको इसमें दस बार में ग्रीन साड़ी का भी मेरे पास बहुत कलेक्शन रहता है.
वाव.
समझो आप ग्रीन में आएंगे तो मेरे पास पचास सौ पीस देखने को मिलेगा.
और सिल्वर है ना?
सिल्वर है, गोल्डन है, कॉन्ट्रास्ट है, कॉन्ट्रास्ट है. तो ग्रीन में भी मेरे पास कभी भी आइए, इतना स्टॉक रहता है.
हम्म हम्म.
ये देखो, ये सब आपको स्पेशल ग्रीन कलेक्शन है ये. तो ग्रीन में कॉम्बिनेशन तो एक्चुअली रानी और रेड ही आता है ज़्यादा करके. ये देखो ये भी, हाँ ये सब शिवसाई पैटर्न है.
वाव, ये भी अच्छा.
हाँ, इसका पल्लू वगैरह पूरा इस टाइप का मीनाकारी रहेगा, पैठणी येवला टाइप, और इसको शिवसाई पैटर्न बोलते हैं.
शिवशाही पैटर्न है. हम्म.
बहुत ट्रेंड है ये सब. ये चार हज़ार से लेके पाँच सात हज़ार की रेंज है दावारी साड़ी में.
हम्म. दहावारी साडी आहे मग.
ये देखो सब ग्रीन, इसमें आपको
ऍक्च्युली काही त्यांच्याकडे ना शिवलेले आहेत आणि ह्या ज्या आहेत ना आता न्यू कलेक्शन आलंय जे आपण वेडिंगसाठी स्पेशली शिवून घेऊ शकतो.
हाँ
म्हणजे तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही त्याला आता घेऊ शकता शिवून. आणि दादा आपल्याला किती दिवसात शिवून मिळतात?
आठ दिवस, आठ दिवस हा, कमीत कमी आठ.
आठ दिवस.
आणि अर्जंट पाहिजे भेटू शकते तुम्हाला चार दिवसमध्ये, पण इमर्जन्सी आहे तर ते ऑप्शन आहे त्याच्या आपल्याकडे.
हम्म.
पण तुम्ही आठ दिवस देणार तर एकदम व्यवस्थित, एकदम परफेक्ट घेणार, व्यवस्थित मॅचिंग करणार.
परफेक्ट. हम्म.
आणि अशीच व्हरायटी आपल्याकडे रेग्युलर असते. बारा महिना आपल्याकडे नऊवार आणि दहावारचा कलेक्शन असते. तुम्हाला अशी दो नऊवारी आपल्याकडे अडीचशे पासून आहे, द्यायला गेला पाहिजे ना, प्रिंटेड डबल गोडा वगैरे पण आम्ही ठेवतो सर्व.
हा, प्रिंटेड. हम्म.
अडीचशे पासून स्टार्टिंग आहे आणि पंधरा हजार पर्यंत, दहा बारा हजार पर्यंत आपला नऊवारचा कलेक्शन आहे दहा
पण आपण हे स्पेशली वेडिंगच्या दाखवल्या दादा.
ही स्पेशल तुम्हाला हेवी रेंज दाखवली, ह्याच्यात तुम्हाला सर्व पंधराशे पासूनच आहे.
हम्म.
पंधराशे पासून सात आठ पर्यंतचा मी दहा हजार पर्यंत कलेक्शन दिलं आहे. ह्याच्यात भरपूर व्हरायटी आहे आणि भरपूर ऑफर पण ठेवतो. तर तुम्ही एक वेळ आया Divya fashion Hindmata Dadar, bank of Maharashtra समोर आहे, मुंबई ईस्टला आहे, दादर, दादर एरिया आहे, दादर ईस्टमध्ये येणार, बँक ऑफ महाराष्ट्राचे समोर. धन्यवाद.
ह्या प्रकारे ना ह्या शॉपमध्ये मी तुम्हाला बऱ्याच अशा ना नऊवारी साड्या दाखवल्या. स्पेशली नऊवारी म्हटलं की दहावारी घेतलेल्या बऱ्याच आहे, कारण ते आपल्याला आपल्याप्रमाणे शिवता येतात आणि फिटिंगला व्यवस्थित बसतात आणि साईज किंवा आपण कुठला पॅटर्न शिवतोय तेही आपलं परफेक्ट येऊन जातं. तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही स्किप न करता पाहिला असेल आणि तुम्हाला इकडे दाखवलेलं कलेक्शनही आवडलं असेल. यांच्याकडे नॉर्मल साड्या पण आहे नऊवारीच्या, त्या दोनशे रुपयापासून आहेत जसं दादांनी व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि ह्या सर्व जे मी कलेक्शन आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल हे थोडं प्रीमियम रेंजचं आहे, म्हणजे बाराशे वगैरे इथनं स्टार्ट होतात. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. हे शॉप दादर हिंदमातामध्ये दिव्या फॅशन म्हणून आणि ह्यांचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर वेडिंग स्पेशल कलेक्शन तुम्हाला नऊवारी हे कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.